नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
डोळे तपासणी सुरू आहे. भाविकांना नम्र विनंती की आपण एकदम सावकाश, शिस्तबद्ध या ठिकाणी यायचं, डोळे तपासायचे, चष्मा घेऊन जायचा आणि डोळ्यात ड्रॉप टाकायचा आहे, तोही घेऊन जायचा. फक्त गडबड करू नका.
रात्रीचे पाणी येतं ना, ते जांभई घेतो ना आपण पाणी येतो. चष्म्याचा नंबर तिकडनं घ्या.
आता क्लिअर झालं का? अजून काय त्रास होतो? जवळचा चष्मा देतो, तेवढ्या घ्या.
जाणाऱ्यांना चांगले रस्ते द्या.
वय किती आहे?
इसमें ऑपरेशन के ज़्यादा नहीं, नजर आई प्रॉब्लम इसमें, क्योंकि लोग कैटरेक्ट वाले आते नहीं हैं, बहुत कम।
आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण आम्हाला सहकार्य करताय, तसंच सहकार्य आमचं देखील तुम्हाला राहील. बंधू आणि भगिनींनो, गेली दहा वर्ष हे डोळे तपासणी आणि नेत्र शिबिर सेवा गेली दहा वर्ष या ठिकाणी अविरत चालू आहे. जेव्हा जेव्हा आम्ही वारी येते तेव्हा तेव्हा या ठिकाणी अनेक लोकांचे डोळे तपासणी, त्यांना चष्मे आणि औषधाचा ड्रॉप पुरवठा आपण देखील त्यांना सहकार्य करायचं आहे. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्या, कारण दहा वर्ष ही सेवा चालू आहे. या सेवेमध्ये हे बघा, कोणी चपला घालून आतमध्ये, चपला बाहेर काढा. रामकृष्ण हरी. सर्वांनी शिस्तीने डोळे तपासून घ्या.
या ठिकाणी आपण मागील बोर्डवर पाहाल, अनेक संस्था, अनेक व्यक्ती, याच्यामधला विशेष उल्लेख करायला म्हणजे आमचे म-, नेत्रसेवा पर्यटनचे संस्थापक सभासद डॉक्टर पारस शाह कैलासवासी यांचं दोन तीन वर्षापूर्वी अचानक निधन झालं, पण त्यांच्या, त्यांची फॅमिली आणि त्यांचे सहकार्य, त्यांचे सर्व सहकारी या शिबिरामध्ये मदत करत असतात. लायन्स क्लबचे तीन चार club, Lions Club twenty first century, Lions Club senior, नंतर रोटरी क्लब पण आहे या ठिकाणी, आणि काही संस्था आणि काही व्यक्ती याला मदत करेल. मला सांगायचा हेतू असा की हे सामाजिक काम आहे आणि ते एकट्या डॉक्टरांचं काम नाही आहे. डॉक्टर हे तांत्रिक माहिती देतात, तांत्रिक तपासणी करतात, मार्गदर्शन, परंतु त्याला जे आर्थिक सहाय्य, त्या चष्मे, औषधं, औषधं बहुतेक कंपन्या आम्हाला फ्री सॅम्पल्स देतात, त्यातनं आम्ही दिली जातात आणि चष्म्याचे स्पॉन्सरर बरेच लोक आहेत. मला असं वाटतं की दोनच गोष्टी याच्यामध्ये सांगायच्या वाटतात की हा जो खरा समाज वारीमध्ये असतो, तो खरा दुर्लक्षित असतो, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतो, अज्ञानी असतो, भक्तिभाव फक्त त्यांच्यामध्ये असतो आणि त्याच्या भक्तिभावामुळे ते हे त्यांचे आजार पुढे ढकलत असतात. परंतु डोळ्याचा आजार हा जर दुर्लक्ष झाला तर अंधत्व नेतो आणि अंधत्व टाळण्यासाठी त्याला योग्य वेळी तपासणी, योग्य उपचार आणि योग्य मार्गदर्शन आणि थोडासा अवेअरनेस ज्याला म्हणतो आपण की जागरूकता ठेवून डोळे कसे स्वच्छ ठेवा. मी वारीमध्ये त्यांना जाता जाता पाण्याने डोळे धुत जा, जिथे ऊन असेल तिथे जमेल तिथे सावलीमध्ये राहा, टोपी घाला, गॉगल असेल तर गॉगलचा चष्मा वापरा, घरगुती उपचार कुठलेही करू नका. हे सगळ्यात महत्त्वाचा संदेश. आणि खेड्यापाड्यामध्ये आणि छोट्या लोकांमध्ये ही एक वृत्ती असते, मध घाल, लोणी घाल, तूप घाल, तात्पुरते उपचार करतात. पण मला बजावून सांगायचं आहे की उपचार न करता डोळे चांगले राहतात स्वच्छ ठेवले तर, पण तुम्ही त्यात घरगुती उपचार केले तर जास्त त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं आणि आम्हाला ट्रीटमेंट द्यायला अवघड जातं आणि यामुळे लोकांचे डोळे अंधत्व आलेले आहेत. तेव्हा कधीही काही डोळ्यात गेलं, कचरा गेला, लाल झाले, दुखले तर गार पाण्याच्या पट्ट्या गार पाण्याने डोळे धुणे आणि जवळच्या डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध टाकू नये. कारण आपण जे घरगुती औषध टाकतो त्याच्यामध्ये फंगस असतात आणि फंगसचं इन्फेक्शन जर बुबुळावर झालं तर ते त्याला ट्रीटमेंट फार अवघड आहे आणि दुर्दैवाने डोळ्यावर खूण पडतं आणि अंधत्व कायमचं असतं. त्याला त्याला नेत्रदानाचे उपचार नाही आणि नेत्रदानाच्या तेवढ्या व्यवस्था नाहीत आपल्याकडे आणि साध्या माणसाला ते परवडत नाही. त्या दृष्टीने मला असं वाटतं की आम्ही हे शिबिर जे चालवतो ते त्याच्यामधलं सातत्य आणि जवळजवळ माझ्या कल्पनेने आठशे ते हजार वारकऱ्यांना याचा उपयोग दरवर्षी होतो आणि लोक वारीत येताना दरवर्षी सासवडची आमची ही जागा आहे, डॉक्टर जगतापांचं हॉस्पिटल, हे लोकांना माहीत झालेलं आहे आणि लोक त्याची वाट बघत असतात. बाबा महाराजांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो आणि माझं संपवतो. बाबा महाराज या ठिकाणी शाळेमध्ये पुरंदर शाळेत नेहमी त्यांची पाल वारी उतरते. मी दरवर्षी त्यांना जाऊन भेटतो, त्यांचे आशीर्वाद घेतो. सुरुवातीच्या काही शिबिरांना त्यांनी स्वतः येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, उद्घाटन केले. पुढे वयानुरूप त्यांना जमेल तर आम्ही त्यांना फक्त जाऊन भेटून त्यांनाही खूप आनंद होता की मी जे काम तुम्हाला सुरू करून दिलं तुम्ही इतके सातत्याने चालवता, याचं कौतुक आणि ते आम्हाला आशीर्वाद देते. या ठिकाणी सर्व इथला स्टाफ, आमचे डॉक्टर मित्र आणि लायन्सचे सर्व मेंबर या सर्वांचा मी अतिशय आभार मानतो. नेत्रदान प्रेरणा. धन्यवाद.
श्री क्षेत्र सासवड सोपान काका महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये गेले एकतीस वर्ष हे वारकऱ्यांची मोफत नेत्र तपासणी, त्याच्याबरोबर औषध वाटप व चष्मे वाटप हे शिबिर सतत सातत्याने चालू आहे. ह्या शिबिरामध्ये आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणेच पुणे नेत्रसेवा प्रतिष्ठानचा फार मोठं सहकार्य आणि सहभाग असतो. पुणे नेत्रसेवाची पूर्ण डॉक्टरांची टीम आणि त्यांचं मार्गदर्शन आणि सिस्टीम जी काही सरांनी अनेक वर्षापासून बसवलेली सिस्टीम आहे, कारण की वारीमध्ये डोळ्यांचं तपासणीचं शिबिर घेणं हा एक थोडासा वेगळा खरं पाहिलं तर विभाग आहे, परंतु सरांनी जी सिस्टीम बसवली आहे त्या सिस्टीमप्रमाणे जर केलं तर कोणतीही अडचण येत नाही आणि योग्य ती तपासणी आणि मार्गदर्शन केलं जातं. या शिबिरामध्ये दरवर्षीप्रमाणे पुणे नेत्रसेवाबरोबरच लायन्स क्लबचे सर्वच Lions Club Pune twenty first century, Lions Club Pune seniors, त्याच्याबरोबर कृष्ण निरंजन सेवा प्रतिष्ठान, रोटरी क्लब ऑफ पुरंदर, नंतर पुरंदर डॉक्टर असोसिएशन आणि स्वर्गवासी अशोक रास्ते सर यांच्या मार्गदर्शन आणि व स्वर्गवासी डॉक्टर पारस शाह सर यांचं पुण्यस्मरण. तसं पाहिलं तर आमचे गुरु जवर सर आणि पारस शाह सर आणि पवार सर यांनी आम्हाला हे मार्गदर्शन केल्याप्रमाणे हे शिबिर चालू आहे. आजचा दिवस खरं पाहिलं तर पारस शाह सरांचा हा स्मरण दिन म्हणायला काय आपण हरकत नाही, कारण की सरांचा फार हा आवडता म्हणजे उपक्रम होता. सर म्हणजे दरवर्षी न विसरता म्हणजे वारीच्या अगोदर किमान एक ते दीड महिना ह्याची तयारी करून घ्यायची, स्वतः मला बोलवून घ्यायचे, त्याचं कशा पद्धतीने आपण नियोजन करायचं, कोणत्या कोणत्या संस्था घेतो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करायच्या, कशा करायच्या, आणि त्यांना कायम त्यांच्या डोक्यामध्ये तोच विषय की वारकऱ्यांना आपण नेत्रसेवेची एक सेवा द्यायची आणि त्यांना चष्मे वाटप द्यायचे, कशा चांगल्या पद्धतीने करता येईल हे कायम त्यांचं मार्गदर्शन असायचं. आणि सरांना फार उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने सर याच्यामध्ये सहभागी यायचे आणि सर्वांना मार्गदर्शन करायचे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी खरं तर सरांचं म्हणजे स्मरण होणार नाही असा आजचा दिवस नाही, तर त्यानिमित्ताने पुन्हा एकदा सरांना आपण अभिवादन करून या शिबिरामध्ये सर्व झालेले वारकरी सामील झालेले ज्यांनी सहभाग घेतला ते त्याचबरोबर सगळ्या संस्था यांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.